श्री स्वामी समर्थ. तर दोन हजार पंचवीसचा शेवट एवढा छान होईल असं अजिबात वाटलं नव्हतं की बघा अचानक उज्जैनचा राजा कालामधला काल महाकाल तर यांचं दर्शनासाठी बोलवून आलं. म्हणजे काय तर पाच मिनिटात आमचं डिसाईड झालं की उज्जैनला जायचं म्हणून. आणि बघा की हे जे काही तुम्हाला दृश्य दिसत आहे ना समोर, तर हे आम्ही जिथे रूम घेतली होती तर हे तिथून जी म्हणजे पूर्ण मंदिराची साईट आहे ना तिथलं हे दृश्य दिसत होतं. आणि मग दर्शनाला निघालो तर रस्त्यात असे छोटे छोटे काही काही मंदिरं होते, तर त्यांचे हे गेट वगैरे बरेच जण होतो आम्ही की म्हणजे कमीत कमी एकोणावीस जण होते दर्शनासाठी निघालेले. बघा पूर्ण दिवस म्हणजे सूर्य पण उगवलेला नव्हता, एवढं लवकर आम्ही दर्शनासाठी निघालेलो होतो.
बघा, कोणाला जर मरणाची भीती वाटत असेल किंवा काही आजार असेल तर महाकाल यांच्या दर्शनाने खूप फरक पडतो. म्हणजे असा खूप जणांचा अनुभव आहे. महाकाल यांच्या दर्शनामुळे मृत्यूवर देखील आपण विजय मिळवू शकतो. देवाची जी भस्म आरती होते तर ती कशी चालू झाली तर बघा की दूषण नावाचा एक राक्षस होता, त्याने काय केलं की खूप तपसाधना केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्याकडून वर घेतला की तोच नेहमी विजयी असेल आणि काळ देखील मला घाबरेल. तेव्हा भगवान शंकर म्हणजे महाकाळ त्याला काय म्हणतात की बघ तू जर काळ असेल तर मी महाकाळ आहे, म्हणून त्यांना महाकाल असे म्हणतात.
मला जर संपूर्ण व्हिडिओ आणि माहिती बघायची असेल तर खाली जी काही लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.